मंडळी, आज वाल्मिक कराडनं पुण्यातील सीआयडी कार्यालयात स्वतःहून नाट्यमयरित्या आत्मसमर्पण केलं, त्यामुळे संतोष देशमुख हत्येप्रकरणात नवीन वळण आलेलं आहे. इतक्या दिवस वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचा दावा करत त्याच्या अटकेची मागणी केली जात होती. बीड पोलीस कंटाळल्यानंतर केस सीआयडीकडे सोपवण्यात आली. सीआयडीलाही गेल्या आठवडाभरापासून हुंगारा देत वाल्मिक कराड त्याचं लोकेशन सातत्यानं बदलत होता अशी माहिती होती. पण काल धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आणि आज वाल्मिक कराड सीआयडी समोर शरण आला, हे शंकास्पद आहे असा आरोप संभाजीराजे छत्रपती यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराडला अटक किंवा तो शरण येणार याची कोणतीही खात्रीशीर माहिती समोर आलेली नसताना वाल्मिक कराडचे समर्थक पुण्यात जमायला लागले होते. त्यापैकी एकाला विचारलं तर ते म्हणाले, वाल्मिक कराड हा दोन दिवसांपासून पुण्यातच होता. त्यांच्या प्रतिक्रियेनंतर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान पत्रकारांनी त्यांना घेरून प्रश्नांची सरबत्ती सुरू केल्यानंतर समर्थकांनी तिथून पळ काढला. मंडळी, वाल्मिक कराडच्या शरणागतीची बातमी कळताच आमदार सुरेश धस यांनी तात्काळ देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि पुढे माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली. आता आपण वाल्मिक कराड याच्या पिक्चर स्टाईल अटकेचा सस्पेन्सफुल घटनाक्रम आणि त्याबद्दल कोणाचं नेमकं काय काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. तर काल वाल्मिक कराडला पुण्यातून अटक अशी बातमी आली, पण सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी ती बातमी नाकारली. विशेष म्हणजे मागचे दोन दिवस वाल्मिक कराड पुण्यात असल्याची खबर असताना सुद्धा पोलीस यंत्रणा शांत का राहिली हा सवाल आहे. तसंच वाल्मिक कराडनं व्हिडिओ बनवून सरेंडर होण्याची माहिती दिल्यानंतरही पुणे पोलीस किंवा सीआयडीने चपळाई न दाखवून स्वतः वाल्मिक कराड त्यांच्यापर्यंत खासगी गाडीत येण्याची वाट का पाहिली? बरं, बीडमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल, मग वाल्मिक कराडने पुणे सीआयडी ऑफिसमध्ये जाऊन सरेंडर होण्याची इच्छा का बोलून दाखवली? हे सगळं संशयाच्या भोवऱ्यात अडकलंय. म्हणजे आता घटनाक्रम जाणून घेतला तर आज सकाळपासून वाल्मिक कराडचे बीडमधील अनेक कार्यकर्ते पुण्यात जमलेले होते. त्याचा अंदाज घेऊन आज अकरा वाजताच्या दरम्यान वाल्मिक कराडचा एक व्हिडिओ बातम्यांमध्ये झळकू लागला. त्यात त्याने माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला असून माझा संतोष देशमुख यांच्या हत्येशी काही संबंध नसल्याचा दावा केला. पुढे पोलीस स्टेशन किंवा सीआयडीच्या ऑफिसच्या बाहेर असलेल्या कार्यकर्त्यांचा जमाव पोलिसांनी शांत केला. पण पोलिसांचा बंदोबस्त कमी होताच अचानक पांढऱ्या स्कॉर्पिओ गाडीतून वाल्मिक कराड थाटात सीआयडी कार्यालयात दाखल झाला. पोलिसांना कराडच्या आत्मसमर्पणाबाबत कोणती अधिकृत माहिती नव्हती असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे अधिकारी आणि सुरक्षा बंदोबस्त हळूहळू कमी करण्यात आला होता. पुढे गेटवर उपस्थित असलेल्या पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि सीआयडी कार्यालयात नेलं. येताना वाल्मिक कराड सोबत बीड येथील दोन नगरसेवक उपस्थित होते. वाल्मिक कराडला गाडीत मध्यभागी बसून त्यांनी माध्यमांपासून लपवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी कराडला ताब्यात घेतलं आणि माध्यमांनी त्याला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, जसं की गेले आठ दिवस तो कुठे होता. मात्र कराडने उत्तर देण्यास नकार देत फक्त हात जोडले. वाल्मिक कराडच्या आत्मसमर्पणानंतर सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक प्रशांत बुर्डे यांच्या नेतृत्वाखाली चौकशी सत्र सुरू झालंय. कराडसोबत उपस्थित नगरसेवकांवरही चौकशी होणार आहे.
त्यांना माध्यमांनी घेरलंय आणि तुम्ही वाल्मिक कराडांसोबत कुठून आलात, कुठे होतात असा प्रश्न केला. तेव्हा त्यापैकी एकानं म्हटलं की आम्ही आता देवावरून आलो, आम्ही अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिरातून इकडे आलो, पण आठ दिवस वाल्मिक कराड कुठे होते माहिती नाही. वाल्मिक कराड मला अक्कलकोटच्या मंदिरात भेटले. तर दुसरा व्यक्ती म्हणाला परवापासून वाल्मिक कराड हे पुण्यातच आहे. वाल्मिक कराड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय, त्यामुळे भीती वाटत होती असं एका नगरसेवकाने सांगितलं. दरम्यान वाल्मिक कराड ज्या गाडीतून आला त्याचा नंबर एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस असा असून ती पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ शिवलिंग मोराळे नामक व्यक्तीच्या नावे असून तो शिवलिंग मोराळे ही व्यक्ती बीड जिल्ह्यातील पालीचा रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. तर शिवलिंग मोराळे हा मंत्री धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबतची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. म्हणजे आता संतोष देशमुख हत्येप्रकरणी कराडची भूमिका तपासली जाते. वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केल्यानंतर सीआयडी कार्यालयात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या उपस्थितीने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून ही खबरदारी घेण्यात आली आहे. तसंच त्याच्यावर पुढील कारवाई काय होणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सीआयडी कडून त्याच्या अटकेची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून त्याला बीड येथील न्यायालयात हजर करण्यात येण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून अद्याप कोणतीही माहिती प्राप्त झालेली नाही. केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातही वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर त्याच्या अटकेसाठी विरोधकांसह सत्ताधारी भाजपचे आमदार सुरेश धस हे देखील आग्रही होते. वाल्मिक कराड आज शरण आल्यानंतर सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत कराडला शरण येण्यास प्रवृत्त केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि या प्रकरणाबद्दल आपल्या अन्य काही मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सुरेश धस म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब घेतलेल्या ऍक्शनमुळे वाल्मिक कराडला शरण यावं लागलं. वाल्मिक कराड याची संपत्ती जप्त केली म्हणून सरेंडर झाला. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना खंडणी मागण्यासाठी वाल्मिक कराडनेच पवनचक्की कार्यालयात पाठवलं होतं. दोन कोटी रुपयांच्या खंडणीतील पन्नास लाख रुपये त्यांना आधीच मिळाले होते आणि उर्वरित दीड कोटी रुपयांसाठी या आकाने तरुणांना तिथं पाठवलं. आका आता हे शरण आलेले आहेत. शंभर टक्के एकशे वीस ब कट करण्याच्या गुन्ह्यात ते येतील. तसंच संतोष देशमुख यांना मारहाण केल्यानंतर आरोपीने एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून मारहाण केल्याचं दाखवलं होतं. ती मारहाण आकाने व्हिडिओ कॉलवर पाहिली असेल तरी कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाच्या गुन्ह्यातही ते येतील असं आमदार धस यांनी म्हटलंय. पुढे ते म्हणाले, संघटित गुन्हेगारांवर आम्ही मकोका अंतर्गत कारवाई करू अशी घोषणा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी केली आहे. त्यामुळे या सर्व आरोपींवर मकोका अंतर्गतही गुन्हा दाखल होणार आहे. दरम्यान या सर्व प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांना बिनखात्याचं मंत्री ठेवावं अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनीच केली असल्यानं राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत निर्णय घ्यावा असंही मत सुरेश धस यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या सरेंडर पूर्वीच्या व्हिडिओवर धस यांनी अशी प्रतिक्रिया दिली की राजकीय हेतूचा आरोप हा जुना उद्योग झाला. राजकारण्यांनी सांगितलं होतं का संतोष देशमुखला मारा? हा उद्योग कोणी सांगितला होता? ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अशीच घटना पाटोदामध्ये घडली होती, तेव्हा परळी पॅटर्न आमच्या तालुक्यात आणू नका असं म्हणत हा प्रकार हाणून पाडला असा दावा सुरेश धस यांनी केला. पुढे ते म्हणाले, या गुन्ह्यांमध्ये उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती व्हावी असं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. वाल्मिक पळून पळून कुठपर्यंत पाळणार होता? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी धडाधड निर्णय घेतले. संपत्ती जप्त केल्यानं, खाती उठवल्यानं त्यांना शरणागती परत करण्याचा निर्णय घेतला. बाकी आरोपींनाही लवकरात लवकर अटक करावी, फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली जावी, चार्जशीट दाखल करून अंडर ट्रायल चालणं महत्वाचं आहे. याबाबत उद्या सकाळी पुन्हा मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. तसंच बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्री व्हावं अशी माझी मागणी आहे. नक्षल जिल्हा म्हणून राखचोर, वाळूचोर, खडीचोर, मुरुमचोर यांना सरळ करण्यासाठी फडणवीस यांनी पालकमंत्री व्हावं असंही आमदार धस यांनी म्हटलं. धस यांच्यानंतर संभाजीराजेंनी शंका उपस्थित केली. ते म्हणाले, वाल्मिक कराड शरण आला हे सीआयडीचं यश नाही. त्याच्यावर थोडाफार मानसिक दबाव आला असेल म्हणून तो कदाचित शरण आला असेल. बावीस दिवस तो हाती लागत नाही. काल धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांना भेटतात आणि आज तो हजर होतो, याच्या मागे काही दडलंय का? वाल्मिकवर चौदा गंभीर गुन्हे दाखल आहेत. तो सात आरोपींचा म्होरक्या आहे. त्याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा नोंद करून चालणार नाही, त्याच्यावर मोक्का लागला पाहिजे, त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं होतं, तो शब्द पाळावा. धनंजय मुंडेंचे मंत्रिपद काढून घ्यावे, त्यांना पालकमंत्री करू नये अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनीही केली आहे. पुढे त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भूमिकेवरही शंका व्यक्त केली. राजे म्हणाले, अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे की याविषयी तुम्ही एकदाही का बोलला नाही? केवळ सांत्वनपर भेट घेऊन उपयोग नाही, तुम्ही देखील या प्रकरणावर बोललं पाहिजे. धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं काम कोणीही करू नये. वाल्मिक कराडला मुक्का लावल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प राहणार नाही. काल चर्चा आणि आज सरेंडर झाला. धनंजय मुंडे यांच्याकडून वाल्मिक कराडला काही निरोप आला का, असा सवालही संभाजीराजेंनी उपस्थित केला आहे. दरम्यान वाल्मिक कराड शरण आला तरी त्याला नेमकं कोणत्या गुन्ह्यात अटक करण्यात आली हे पोलिसांनी अद्याप स्पष्ट केलं नाही. त्यामुळे अटकेनंतर वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यात जामीन देखील मिळू शकतो असं अनेक जाणकारांचं म्हणणं असल्याचं विरोधक म्हणतायत. त्यापैकी खासदार बजरंग सोनवणे यांनी असा आरोप केला की नऊ तारखेला संतोष देशमुख याची हत्या झाली. या घटनेला आता वीस बावीस दिवस झाले.
जर खंडणीचा गुन्हा होता तर वाल्मिक कराडने आधीच आत्मसमर्पण करायला हवं होतं. त्याने सीआयडी समोर आता सरेंडर केलेला आहे. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराडवर अद्याप कलम तीनशे दोन का नाही असा सवाल उपस्थित केलाय. ते म्हणाले, वाल्मिक कराड हे शरण जातील याची आधीच ट्विटद्वारे महाराष्ट्राच्या जनतेला मी माहिती दिली होती, कारण या प्रकरणी दोन तीन दिवसांपासून अंतर्गत सेटिंग सुरू होतं. जेव्हा मोठा गुन्हेगार सरेंडर होतो तेव्हा त्यांच्यात काहीतरी सेटिंग झालेली असते. तो स्वतःहून सरेंडर होत आहे ही मोठी गोष्ट आहे. काही गोष्टी पुसायला लागतात, काही गोष्टी सांगायला लागतात. आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल ते करताना या गोष्टी पाहाव्या लागतात. वाल्मिक कराड फिलोसॉफर सारखं बोलतो, माझ्यावर खंडणीचा खोटा आरोप आहे, संतोष देशमुख हत्येशी संबंध नाही असं कराड म्हणतो. तो मोठा फिलोसॉफर आहे. खंडणीच्या गुन्ह्यात जास्तीत जास्त तीन महिने शिक्षा, वाल्मिक कराडची जामीन तर होणारच असा दावाही जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. मंडळी, तुम्हाला वाल्मिक कराडच्या स्वतःहून सरेंडर होण्यामागे काही घटनाक्रम जाणवतोय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.